रांगोळी तुम्ही दरवर्षी पण काढता का?
हो, जेव्हापासून लग्न झालं माझं तेव्हापासून.
कोणतं गाव आपलं?
माझं सासर कोरवाडी आहे आणि माहेर शहापूर जामनेर.
शहापूर खूप दूर आहे हा. आणि ही कला तुम्ही कधी कुठं शिकल्या बरं?
म्हणजे असाच छंद होता शाळेमध्ये.
असं मला आमच्या राजश्री पाटील ताईची आठवण आली बघा. राजश्री आमची आळंदी ते पंढरपूर माऊली सोहळ्यामध्ये रांगोळी काढण्याचं काम करते आणि त्याच पद्धतीची आपली रांगोळी वाटते, दिसते मला. फार मोठं तुमचं भाग्य आहे. आणि ह्या मुली कुठल्या आहेत?
आम्ही तर
दहीगावचे आहेत का? आपण बाबाच्या चरणी एकच विनंती करू की दरवर्षी पण अशी रांगोळी काढण्याची सद्बुद्धी आमच्या मुलींना देव. आणि या ठिकाणी रांगोळी जी काढत आहेत या ठिकाणी आता रामदेव बाबा गिरी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या सभामंडपाचं उद्घाटन होणार आहे. इथं मोठा एक सभामंडप उभा राहणार आहे. लागलेच बाबा आता या ठिकाणी येणार आहेत. रामकृष्ण.